शेतकरी आपल्यासोबत आहेत धावडी गावातील. आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की शेतामध्ये जे त्यांनी किती वर्षापासून अद्रक पीक घेतात, अद्रकीवर कसं नियंत्रण ठेवतात, रोग आला तर रोगासाठी ते काय करतात आणि पाण्या कशा पद्धतीनं अद्रकीसाठी पाणी देतात आणि जे खत असेल किंवा त्याच्यावर असणारे फवारणी असेल ती कोणत्या पद्धतीमध्ये आणि कशा प्रकारे करतात ते आज आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
इंद्रजित ज्ञानोबा ढाकणे.
आपलं गाव?
धावडी.
आपण हे जे पीक निवडलेलं आहे, हे पीक आपण किती वर्षापासून घेतो?
3 वर्षापासून.
हे जे अद्रकीचं पीक आहे हे कुठल्या मार्केटला?
मार्केट काय नांदेड, लातूर, अंबाजोगाई, जसं भाव आपल्याला चिल्लर.
म्हणजे ज्या एरियातून, ज्या तालुक्यातून, ज्या जिल्ह्यातून भाव मिळेल आपण ते पीक तिकडे पाठवतात का?
तिकडे पाठवतात.
हे पीक घेण्यासाठी जमीन कशा प्रकारे पाहिजे?
जमीन त्याला पाणी लागलं नसलं पाहिजे. जास्त पाणी, पावसाचं पाणी धरलं की मर लागते. त्याच्यासाठी जमीन कोरडाय पाहिजे या.
मध्यम साईजचे जमीन लागते.
मध्यम साईजची पाहिजे.
त्याला पूर्ण काळ्या मातीची बी नसावी.
पूर्ण काळ्या मातीची बोरकट बी जास्त नसावी.
भुरकटही नसावी. म्हणजे एक
पुन्हा ह्याला आधी शेणखत वापरावं लागतं. शेणखत वापरल्यामुळे जास्त मरीचं प्रमाण कमी असतंय.
आता जे आपण या ठिकाणी हे रोप लावलेलं आहे, जे आता आपण पीक घेत आहात, हे किती वर्षाचं पीक आहे? किती महिने झालं आपण?
ही आता 6 महिने झाले लावून. त्याला आणि 2 महिन्यात निघतंय.
2 महिन्यामध्ये साधारण किती किलोपर्यंत एक असं एक गड्डा निघेल?
आता ह्याला काड्या, ह्याच्या काड्यावर असते. काडी जशी आपल्याला ही होईल ह्याची काडी, तसं मग त्याची जास्त काडी 25च्या पुढे काडी निघली की 1-1.5 किलो, 1 किलो फणी धरायची.
म्हणजे साधारण एका रोपट्यामधून 25 ते 30च्या आसपास जर काडी निघली,
40-50 काडी निघली तर 2 किलोची फणी होऊ शकते.
एक फणी 2 किलोची, एक अंदाजे 2 किलोपर्यंत जाऊ शकते. ह्याच्यावर असा कुठला रोग पडू शकतो का?
ह्याच्यावर पडू शकतो ना, करपा येऊ शकते. पुन्हा मरीचं प्रमाण असते, त्याच्यासाठी औषध वापरावं लागते.
तर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगाल की जर का शेतकऱ्यानं केलेल्या पिकाला जर कीड पडली किंवा रोग आला याच्यावर, तर त्यानं काय केलं?
त्याच्यावर रोग यायच्या आधी ह्याचं जे असतंय ते ह्याला रोग यायच्या आधीच ह्याचे ट्रीटमेंट असते. रोग यायच्या आधी औषध ह्याचे डोस पूर्ण करावं लागते आणि नसता रोग आल्यास सोडून पुन्हा थांबू शकत नाही.
एकदा जर रोग पडला पिकावर तर परत पीक शेतकऱ्याच्या हातातून जाण्याची शक्यता असते.
शक्यता असते, थांबू शकत नाही.
आपल्या एरियामध्ये एवढं आपलं प्लॉट एकच आहे का अशा इतर शेतकऱ्यांना केलेला?
आता 1.5 एकर.